ज्या समस्या आहेत त्या नेमक्या कुठल्या कुठल्या आहेत?
मालेगावच्या बऱ्याच समस्या आहेत. आता पाण्याचा प्रश्न झाला, त्याच्यानंतर प्रत्येक प्रभागामध्ये लाईट झाले, त्याच्यानंतर लोकांचे घरकुलं मंजूर नाहीत होत, फायला पडलेल्या आहेत नगरपंचायतमध्ये थप्पी लागलेली. दुसरी गोष्ट जे आपले प्लॉटिंग जे असतात, नवीन प्लॉटिंग पडलेले आहेत त्याच्यातनी ते समजा आठ वगैरे बनवून त्याच्यानंतर सातबारे देण्याचा आम्हाला शब्द दिला बावनकुळे साहेबांनी. आणि दुसरी गोष्ट त्यांनी सांगितलं की बावनकुळे साहेबांनी की बा मालेगाव शहराचा विकास करण्यासाठी तुम्हाला किती निधी लागते, किती पैसे पाहिजेत तेवढे देतो, तुम्ही फक्त आम्हाला जनतेचा तुम्ही आशीर्वाद घेऊन या आणि विजय मिळवून द्या. तर म्हणलं आम्ही नक्कीच विजय मिळवू, जनता आमच्या पाठीशी आहे. आणि मालेगाव शहरामध्ये पाण्याचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न, त्याच्यानंतर आपल्या नवीन नवीन राज्यात केंद्रात ज्या योजना राबतात त्या आम्हाला शहरासाठी सोपं जाईल, कारण की राज्यात केंद्रात सत्ता आहे आमची भारतीय जनता पार्टीची. आणि मालेगावात पण जर का सत्ता आली तर आम्हाला सर्व मालेगाव शहराला त्याचा लाभ भेटू शकते, जनतेला त्याचं फळ भेटू शकेल. पण कित्येक वर्षापासून आम्ही बघतो काँग्रेसची सत्ता आहे, कधी राज्यात केंद्रात भारतीय जनता पार्टीची सत्ता असते तर आमच्या मालेगावचं आणि रिसोड मालेगाव मतदारसंघाचं दुर्दैव एवढंच आहे की इथे काँग्रेसची सत्ता येते, त्यामुळं आम्ही मागासवर्गीय होत चाललो.
बरोबर.
कारण की काँग्रेसचा जे आहेत ते काही निधी आणू शकत नाहीत आणि काम करू शकत नाही.
हो.
पण बावनकुळे साहेबांनी सांगितलं जे काही निधी लागल, जिथे कुठे ज्या ज्या समस्या असतील तुमच्या शहराच्या, तर त्या त्या आम्ही तुम्हाला पुरवण्याचं काम करून नक्की शंभर टक्के करायचं आपल्याला. तर त्यांना आम्ही एवढं सांगितलं की आमचं स्वप्न आहे की आम्हाला डिजिटल मालेगाव बनवायचं, जे आत्तापर्यंत आमदार साहेबांनी यांनी करायला पाहिजे होता ते विषय.
हं. हो. हो, हो, हो.
पण ते माझं स्वतःचं एकच स्वप्न आहे, एकच स्वप्न आहे की डिजिटल मालेगाव बनवायचं आणि लोकांच्या ज्या दहा अनेक वर्षापासून ज्या समस्या आहेत, पाण्याचे झाले, रस्त्याचे झाले, नाल्याचे झाले, लाईटात झाले, चौका चौका परत कॅमेरे झाले, ह्या तर सोप्या आहेत.
हो. हो.
पण दुसऱ्या पण काही अनेक गोष्टी आहेत आमच्या मनात ज्या करायच्या, घरकुलाच्या झाल्या, आपले जागाचे आठ वगैरे, सातबारे वगैरे, त्याच्यानंतर काही काही शेतकऱ्यांना लाभ मिळत नाही आहे.
हो. हो, आठ. हो. बरोबर.
आमच्या ग्रामीण भागात जसा लाभ मिळतो तसं शहरातल्या जनतेला पण न्याय मिळाला पाहिजे.
बरोबर.
आणि एक आमच्या मनात एक दुसरा संकल्प आहे, जो घनकचरा शहरामधला कचरा वगैरे हे सर्व साफ होऊन नाल्या वगैरे हे गावाच्या बाहेर डम्पिंगवर नेला जातो, त्याची वर काही प्रक्रिया होत नाही आमच्या मालेगाव शहरामध्ये.
व्यवस्थित.
त्याच्यावर आम्हाला एक विचार केला आम्ही की तिथे रोजगार मिळू शकतो बऱ्याच लोकांना, पन्नास जणांना तरी रोजगार एक मिळू शकतो नवीन.
हो. हो, बरोबर.
ते हे कचऱ्यापासून रिसायकलिंग करणे, का ज्या प्लास्टिक आहे त्याच्यापासून रिसायकलिंग करून ते परत वापरात आणणे, त्याच्यानंतर खत निर्मिती करणे तिथे डम्पिंगवर.
हो. हो, तर बरोबर. हो, हो.
तर अशाने काय होईल, नगरपंचायतचं पण प्रॉफिट वाढेल.
प्रॉफिट हो.
आणि दुसरी गोष्ट, अशा अनेक गोष्टी आहेत, आता मी आता दहा पंधरा मिनिटाच्या ह्याच्यात नाही सांगू शकत तुम्हाला आमचं.
बरं, अ, अ, मागील अनेक वर्षापासून या भागामध्ये अ, काँग्रेसची एक अर्थी सत्ता आलेली आहे, एक हाती सत्ता आलेली आहे.
हां हां
तरी पण इथले रोड, रस्ते, नाल्या जे आहेत त्याची अवस्था अतिशय बिकट आहे.
हां.
म्हणजे अ, असं अ, बघितलं जात आहे की अ, म्हातारे सिनियर सिटीजन्स आहेत, गर्भवती महिला आहेत, त्यांना चालण्यासाठी इतका त्रास होतो की कधी-कधी अ, त्याच्यामुळे ज्या हाडाच्या समस्या आहेत, मणक्याच्या समस्या आहेत, त्या प्रचंड उद्भवत आहेत. तुम्हाला काय वाटतं की याकडे अ, कसं तुम्ही लक्ष देणार?
त्या गोष्टीसाठी जनतेने मला विश्वासाने भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून मला पाठवलेलं आहे. मला त्या त्याच गोष्टीच्या ज्या समस्या आहेत या समस्या आम्ही खूप जवळून बघितलेल्या आहेत.
हो. हो.
आम्हाला वाटलं कोणीतरी येईल आणि विकास करल, कोणीतरी येईल आश्वासनं देऊन जातात, तर सर्व गोष्टी होतात.
हो.
नंतर निवडणुका येतात, निवडणुका जातात, कोणी आम्हाला नंतर भेटत नाही. जनतेला खोटे नाटे आश्वासनं देऊन फसवल्या जातात, शपथा खातात, सर्व गोष्टी करतात. पण हे आम्ही खूप वर्षापासून अनुभव घेत आलेलो आहे.
बरोबर.
तर मग एक विचार केला, कोणीतरी पुढं होण्यापेक्षा आपण याच्यात उडी मारून बघू, जर का आपल्या नशिबातच असेल जनतेचा साथ मिळेलच नक्कीच.
हो. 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 हो.
आणि ह्या ज्या समस्या आहेत ह्याच समस्या आम्हाला हाणून पाडायच्या आहे.
नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आहे, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आहे.
हां
अ, स्थानिक पातळ्यांवरती जर अ, भाजपा महायुती सरकार आलं तर विकास अ, ट्रिपल इंजिनचं जर सरकार आलं तर तुम्हाला विकास कामाला गती मिळाल आणि निधी अधिक मिळेल, या दृष्टिकोनातून तुमचं काय नियोजन आहे?
हां हां हां. निधी अधिक मिळेल याच्या ते सांगितलं ना तुम्हाला आधीच की आम्हाला आमचं स्वप्न आहे की डिजिटल मालेगाव बनवायचं. जे मालेगाव हे बघा वाशिम जिल्ह्यातलं एक महत्त्वाचं गाव म्हणून ओळखले जाते, पण महत्त्वाचं मानलं जात नाही, कारण की मागासवर्गीय मागासवर्गीय मालेगाव, तर ते आम्हाला तो शब्द बंद करायचा.
महत्त्वाचं. बरोबर. हो. बरोबर.
ग्रामीण भागातल्या लोकांना शहरात येतात तर असं वाटते आम्ही शहराच्या ठिकाणी नाही, ग्रामीण एखाद्या मोठ्या खेड्यातच आलो का, अशी मालेगावची सध्या अवस्था झालेली आहे.
हो, बरोबर.
आम्हाला अकोला जशी सिटी आहे तशी मालेगाव शहरामध्ये कोणी आलं तर सर्व नागरिकांना, मालेगाव शहरातल्या सर्व जनतेला असं वाटलं पाहिजे की आपण कुठंतरी बाबा एक नवीन शहरात राहत आहे, असं ह्या गोष्टीची आम्ही काळजी करणार.
हो. बरोबर.
आणि जास्तीत जास्त निधी मालेगाव शहरासाठी आणण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू. आणि राज्यात केंद्रात भारतीय जनता पार्टी सत्ता आहे. मालेगावात जर का भारतीय जनता शंभर टक्के मालेगावामध्ये भारतीय जनता पार्टी सत्ता येईल आणि सर्व उमेदवार पण निवडून येतील. जर का असं झालं तर.
निश्चितच जे अनेक वर्षापासून स्वप्न आहेत मालेगावकरांचे ते स्वप्न पूर्ण होतील.
बरं, इथले जे हॉस्पिटल्स आहेत, मालेगाव जे आहे एक अ, पंचायत तालुका पंचायतचं ठिकाण आहे. ज्या पद्धतीचं सरकारी हॉस्पिटल पाहिजे होतं तसं अजूनही झालं नाही. म्हणजे इथल्या छोट्या छोट्या बिमारीसाठी किंवा छोट्या छोट्या उपचारासाठी त्यांना महानगरामध्ये जावं लागतं. म्हणजे अकोला आहे, औरंगाबाद आहे, तिकडं अमरावती आहे, नागपूर आहे. त्या दृष्टिकोनातून आरोग्य सेवा जी आहे ती सुदृढ करायसाठी, सक्षम करायसाठी काय प्रयत्न करणार आहात?
शंभर टक्के जनतेने जर का विश्वास टाकला आमच्यावर आणि आम्हाला सर्व आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व सर्व सदस्यांना आणि नगर आम्हाला जर का निवडून दिलं, आमच्यावर विश्वास दाखवला तर या पाच वर्षामध्ये आम्ही शंभर टक्के वाशिमसारखं सरकारी हॉस्पिटल इथे मालेगावला करून दाखवू, हे आम्ही तुमच्या मीडियाच्या चॅनलच्या माध्यमातून सांगू. कारण की ह्या गोष्टीची आम्हाला पण तुम्हाला पण सर्वसामान्य लोकांना गरज आहे. कधी पण रात्री बेरात्री वाशिमलाच पळावं लागते आम्हाला, इथं सुविधा नाहीत तशा. तर हे स्वप्न आमच्या मनात ते पण एक आहे की जसं वाशिमला सुविधा असतात, जशा अकोल्यामध्ये सुविधा असतात, त्या सुविधा आम्हाला मालेगाव शहरात भेटल्या पाहिजेत. सर्व गोरगरीब जनतेला जा बाहेरगावी जायचं काम नाही पडलं पाहिजे, हे स्वप्न आमचं नक्कीच आहे. आणि मालेगावला वाशिमसारखं, वाशिमच्या प्रायव्हेट सरकारी हॉस्पिटलसारखं सरकारी हॉस्पिटल मालेगावमध्ये राहील आणि यंत्रणा नेहमी सज्ज राहील मालेगावची, हे पण तुम्हाला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून.
बरं, अ, मालेगावमध्ये बेरोजगारीची समस्या प्रचंड आहे. एम I D सीच्या संदर्भामध्ये मध्यंतरी चर्चा होती, एम I D सीमध्ये काही उद्योग येणार किंवा सुरू होणार, पण ते झालं नाही.
हां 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 बरं.
ते सुरू करण्याच्या दृष्टीनं तुम्ही तुम्हाला जर संधी दिली तर तुम्ही कसं पाठपुरावा करणार?
हां संधी दिली आम्हाला तर आम्ही सर्वात आधी राज्यात केंद्रात सत्ता आहे आणि दुसरी गोष्ट जे आपले कृषी मंत्री आहेत त्यांच्याकडं आम्ही एक मागणी करील की बा आम्हाला एक मालेगाव तालुक्याच्या ठिकाणी, मालेगाव तालुक्यामध्ये आता एक नवीन योजना येत आहे, पाण्याची एक मंजूर झालेली आहे, भारतीय जनता पार्टीने केलेली आहे. ती नदी म्हणून एक का प्रकल्प न हां नदीचा प्रकल्प जाणार आहे मालेगावमधून जवळून.
नदी जोड. हो. हां.
तर नक्कीच मालेगाव तालुक्यामधला जास्तीत जास्त शेतकऱ्याला आम्ही हळदीचं उत्पन्न घेण्यासाठी सांगू आणि राज्यात केंद्रातून किंवा राज्यातून आम्हाला मंत्र्याचा एक मंत्र्याकडून कृषी मंत्र्याकडून एक त्यांच्याकडे मागणी करू की बुवा आम्हाला हळदीचा एक कुठंतरी एक प्रप प्रकल्प बनवून देण्यात यावा, जेणेकरून मालेगाव तालुक्यामधले सर्व हळद पण जास्त प्रमाणात हे होईल, शेतकऱ्याचा फायदा होईल आणि त्या प्रकल्पामध्ये त्या कंपनीमध्ये जास्तीत जास्त रोजगार पण मिळू शकेल आणि हळदीला भाव पण चांगला भेटेल.
हो. हो. प्रकल्प. हो. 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 हो हो. बरोबर.
हे एवढं आहे अशा.
बरं, अ, अ, मला असं वाटतं की तुम्हाला काय वाटतं या संदर्भामध्ये की इथे जे अ, ज्या पद्धतीनं मागील काही अनेक वर्षापासून अ, घरकुलचे आहेत, रमाई आवास योजना आहेत, प्रधानमंत्री आवास योजना आहेत, त्यांचे लाभार्थी आहेत ते वंचित आहेत.
हं. हं.
तुम्ही या सगळ्या प्रश्नाकडे कसं बघता?
अ, ह्या प्रश्नांकडे मी असा बघतो की मालेगाव शहराला चूप बसणारा लीडर कधीच नाही पाहिजे. चूप बसणारा जो जो वाचते ना तोच गाजते.
बरोबर.
मालेगाव शहराचं अशी अवस्था झालेली आहे की जे शांत बसतात, काही बोलत नाहीत, काही म्हणत नाहीत, गरीब आहेत गरीब आहेत, पण गरीब माणसाचाच जीव जात असतो, गरीब माणसाचाच बळी घेतला जात असतो.
हो, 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 हो,
तर कुठेतरी राजकारणातनी उतरल्यानंतर कुठेतरी सक्त व्हावं लागते, कारण की समोरचे जे अधिकारी असतात ते अधिकारी त्यांच्या एका रांगीत आणि दोरीत काम केलं पाहिजे त्यांनी, त्याच्यासाठी वजन पडलं पाहिजे त्या का अधिकाऱ्यांवर.
हो,
इथे काही अधिकारी असे आहेत आमच्यावाले, म्हणजे काही नेते असे आहेत आमच्या मालेगावचं दुर्दैव आहे की त्यांच्याकडे मोठमोठे पदं असून पण त्यांचं वजन पडत नाही. असा व्यक्तीला या व्यक्तीच्या हातातनी सत्ता देऊन काही काहीच मिळालेलं नाही. आणि दुसरी गोष्ट, अधिकाऱ्यांकडं अधिकाऱ्यांना माहिती आहे, अरे तो काय करेल, हे असं आहे, ते बोलत नाही काही नाही, की रे बाबा चालते चाल ढकल चाल.
हो,
पण मालेगावला शंभर टक्के सांगतो, एकही व्यक्तीला त्रास होणार नाही, एकाही व्यक् ग्रामीण भागातल्या पण व्यक्तीला होणार नाही, शहरातल्या पण व्यक्तीला होणार नाही.
हो,
सर्वांचे कामं होतील, कोणाचंच काम पेंडिंग राहणार नाही, एकही फाईल पेंडिंग राहणार नाही, ताबडतोब कामं होतील सर्व जनतेचे. आणि मालेगावला दुसरा संतोष बांगर मिळेल याची आम्ही शंभर टक्के गॅरंटी घेतो, कारण की आम्ही ते जरी शिवसेनेचे शिंदे गटाचे असले तरी मी स्वतः त्यांचा फॅन आहे आणि त्यांच्यासारखं काम करायची मालेगाव शहरात माझी इच्छा आहे.
हो. बरं, अ, मालेगावमध्ये अ, गेल्या अनेक वर्षापासून पाण्याची समस्या आहे.
हं.
पाणीची आहे. इथल्या पा- अ, लोकांना पाण्याची अ, दुष्काळग्रस्त अ, भागा पाण्यासाठी अ, वनवन अ, फिरवा फिरावं लागतं इतक्या वर्षानंतरही.
हां. हां.
हा पाण्याचा प्रश्न जो आहे तुम्ही कसा मार्गी लावला? एकबुर्जी डॅम आहे, बरेच अ, या ठिकाणी डॅम आहेत, परंतु हा प्रश्न जो आहे अतिशय गंभीर आहे आणि उन्हाळ्यामध्ये किंवा मग अ, ज्यावेळेस खूप जास्त ऊन तापते त्यावेळेस टँकर माफिया खूप सक्रिय होतो.
हां. हां.
याच्यावरती तुम्ही कसं नियोजन करणार आहात?
जर का भारतीय जनता पार्टी सत्ता मालेगाव शहरामध्ये आली, सर्वात पहिले मुद्दा आमचा हेच राहील, जे शेहेचाळीस कोटी रुपयाची पाईपलाईन भारतीय जनता पार्टीने मंजूर केलेली आहे, त्याचं काम चालू आहे.
हो. हे होते आमच्यासोबत भाजपाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नागेश बळी. यांचं असं मत आहे की केंद्रामध्ये नरेंद्र मोदी अ, सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आहे, तर स्थानिक पातळीवरती महायुतीचं सरकार दिलं, भाजपाला विजय दिला तर निधी मोठ्या प्रमाणात प्रमाणामध्ये येऊ शकतो आणि विकास कामांना ट्रिपल इंजिनचा जो जोर आहे तो मिळू शकतो. Sujit Thamke, news India twenty four.
Malegaon, Washim.